नमस्कार मित्रांनो, पाहूयात lakshumi nivasमधील जयंत म्हणजेच अभिनेता meghan jadhav याच्या खऱ्या आयुष्यातील जानवी कोण आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. lakshumi nivasमधील जयंत म्हणजेच अभिनेता meghan jadhavने नुकतीच प्रेमाची कबुली दिली आहे. meghan jadhavची गर्लफ्रेंड दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर आहे. सोशल मीडियावर काही खास फोटो शेअर करत त्यांच्या नात्याबद्दल खुलासा केलेला आहे. त्यांचे हे फोटो लक्ष वेधून घेत आहेत, तर अनेकांनी त्यांच्या नात्याबद्दल जाहीर केल्यानंतर आनंद व्यक्त केला आहे. यामध्ये चाहत्यांसह काही कलाकारांचा देखील समावेश आहे. मेघन आणि अनुष्का यांनी काही दिवसांपूर्वी एकत्र मिळून फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला आहे. अनुष्काच्या कामाबद्दल बोलायचं तर ती सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर देखील सक्रिय असते. विविध फोटो, व्हिडिओ ती शेअर करत असते. आता हे कलाकार लग्नबंधनात कधी अडकणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे.